आजच्या ठळक बातम्या. ओटव नांदगाव शाळेत क्रीडा व रानभाज्या प्रदर्शन सा दिवस साजरा. प्रदर्शनाचे उद्घाटन माननीय श्री किशोर गवस साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. माननीय श्री किशोर गवस यांच्यासोबत सावडाव केंद्राचे केंद्रप्रमुख केंद्रप्रमुख माननीय श्री सद्गुरू कुबल सर हे उपस्थित होते. दीप प्रज्वलन माननीय श्री किशोर गवस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व पालक व विद्यार्थी उपस्थित होते. पालकांमधून सावित्री परब,
चांगली व्यवस्थित चांगली आहे. त्याच्यात चणा डाळ घालून बारीक मिरची घालून कांदा जिरं वगैरे घालून तळायचं.
तनिष्का बापर्डेकर आणि सुनीता बा बांदेवडेकर यांनी रानभाज्यांची माहिती दिली.
आता हे आपल्या कुठे मिळते साधारण?
ती तिकडे डोंगरात मिळते.
डोंगरात. आणि हे ओळखायची कशी त्याच्यावर, म्हणजे सगळ्यांना कळेल काय?
इथे डोंगर ती अशी पसरट असते भाजी.
नाही तर फासवल्यामुळे दुसरं कुठलं पान आणणार नाही ना कोण?
ती भाजी बरोबर ती भाजी पसरट जमिनी बरोबर
नाही नाही, ती थोडी नंतर.
नाही नाही, म्हणजे सर्वांना
असते ना
ते माहीत का आपल्याला?
ती आणायची.
बाकीच्यांना हे फक्त माहीतगार व्यक्ती आणू शकतो का कोणी पण आणू शकेल असं?
नाही नाही, माहिती
ते जवळ मिळत ना, राखले जातात ना ते घेऊन येतात.
कडू असते की कशी आहे?
हे कडू नाही.
कडू नाही भाजी, त्याच्यात चणा डाळ घातली, खोबरं बिरं.
कडू नाही,
नाही, भांगीची कशी कडू लागते तशी लागत नाही.
तशी कडू नाही.
नाही नाही, कडू नाही.
म्हणजे त्या मिक्सिंगसाठी डाळ घालावी लागते.
हा, डाळ घालायची, डाळ डाळ ओली मिरची, कांदा, तिखट, हे मसाला सगळा खोबरं टाकायचं
हा.
हो, छान माहिती सांगितली ती पिशवी घेऊन साहेबांना.
जरा. आणि.
हा,
म्हणून त्याचे दोर काढायचे आणि मग ती अशी बारीक चिरतात तशी बारीक बारीक चिरायची आणि भाजताना हा हे फक्त हे चिरायचं.
म्हणजे वरचं काढून टाकून अं, आतले हे काढून टाकायचं आणि ह्याचे हे चिरायचं
हा, वरचं वरचं काढ आणि पानं पण घ्यायची.
हा,
पानं पण घ्यायची थोडं वरची पण.
आणि हे जे सकट केलं तर काय?
ते काय नाही मग फक्त ते असं जुजून असतात ते वरचं हे फक्त काढून टाकायचं वालीच्या भाजीसाठी आणि भाजकं वाटण घालून काळे वाटाणे वगैरे कडधान्य वगैरे घालून करायचे.
दोन वालीच्या भाजीसारखं वरचे दोन.
साधी एकदम सोपी करायला. स्वच्छ धुवायची, कापायची बारीक, ओली मिरची, कांदा असं तेलावर टाकून.
म्हणजे आपण लाल भाजी करतो तशी तशी.
हां, लाल भाजी करतो तशी. हां, तेलावर परतायची, पाणी वगैरे वापरायचं नाही वाफेवर.
बरोबर
पाण्याशिवाय करायचं.
हां, पाण्याशिवाय करायची, एका वाफेवर भाजी
बरोबर.
त्याच्यात ऍड मिक्सिंग काय आणि घालायची गरज?
चपाती. नाही, भाजी मिक्सिंग काय नाही.
चण्याची डाळ वगैरे काय, चणा डाळ वगैरे काय नाही.
म्हणजे चणा डाळ काय घालते?
नाही नाही.
हे लाल भाजीसारखं म्हणजे
डाळी वगैरे
हा, लाल भाजी,
मिक्सिंग त्याला उपयोगाचं आहे.
पण मिक्सिंग मध्ये हे टाकडा भाजी
त्यात बाकी काय टाकायचं?
हा,
शेंची ती मिक्स
आणि बाय.
ह्याच्यात मिक्सिंग काय उपयोग नाही, हे फक्त म- फोडणे
करून. हा
हां,
आणि एवढंच आहे.
हा म्हणजे मिक्स भाजी केली तरी चालते, छान लागते.
साधा मिरची, कांदा आणि खोबऱ्याचं चव टाकायचं जरा.
हम्म.
ओके, चल.
चालेल. हा. हे आता हे समजून घ्यायचं आणि खायची घराकडे.
आईकडून मागून घ्यायची हा भाजी.
भाजीची भाजी.
आता आई तुम्हाला सांगणार चिकन.
या कार्यक्रमाचे निवेदन उपशिक्षिका रुपाली होन्नरे मॅडम यांनी केले.